Satara नगरपालिका या निवडणुकीचा प्रचार सध्या अंतिम टप्प्यावर आला आहे. मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांची पदयात्रा सुरू आहे. कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे आपण त्यांना विचारणार होतो. बाबा, काय सांगाल, कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे?
भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना सातारकर जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि सर्व ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि आम्ही आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शंभर टक्के सातारकर त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देणार आहेत. सातारकरांना चांगलं आणि काम करणारं कोण आहे ह्याची जाण आहे. विरोधक हे फक्त पदापुरते सत्ता पाहिजे म्हणून उभे राहिलेत, त्यांना काही सातारच्या प्रगतीशी विकासाशी काही घेणं देणं नाही. विरोधाला विरोध आणि आम्हाला पद पाहिजेत एवढंच विरोधकांचं म्हणजे इच्छा आहे. त्यामुळे असल्यांना सातारकर कधी निवडून देणार नाही.
महाराज साहेब, येत्या पाच वर्षात विशेष अशी काही काम आहेत जे तुमच्या याच्यामध्ये?
बरेच आपले प्रस्ताव जे आहेत ते आपण हे केलेत. आज आपलं शहरातील कॉन्क्रीटचे रस्ते असतील, आता काही पूर्ण झाले, काही प्रस्तावित आहेत. नवीन एक क्रिकेटचं स्टेडियम करण्याच्या दृष्टीने आपण नियोजन केलंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाहतूक कोंडी जी होती त्याला पर्याय म्हणून सातारला रिंग रोड हा आपण शासनाकडं आणि माझ्याच विभागाकडं तो प्रस्तावित आहे, त्याला लवकरच मान्यता आपण देऊ. अशा अनेक हे आहेत. कासचं आता काम आपण पाईपलाईनचं जे आहे ते करत आणले, कारण पाईप आपलं पाणी साठा वाढलेला आहे, पण जुनी पाईपलाईन छोटी असल्यामुळे आपल्याला सगळं पाणी <clears throat> आणता येत नाहीये. आता एक दोन किलोमीटर झाले की वाढीव पाणी जे कास आहे ते सातारपर्यंत येईल. आज पर्यटनाच्या वाढीसाठी अजिंक्यतारा किल्ल्याचा आपण एकशे तीस कोटीचा प्रकल्प जो आहे ते सुशोभीकरणाचा मंजूर करून घेतला आहे. माऊलीच्या घाटांची सुद्धा सुशोभीकरण आणि तिथं सुद्धा एक सईबाई तारा तारा राणी साहेबांची, थोरल्या शाहू महाराजांच्या ज्या समाध्या आहेत त्या सगळ्याच जीर्णोद्धार करून त्या ठिकाणी तो सुद्धा परिसर एक पर्यटन म्हणजे ज्याला आपण धार्मिक पर्यटन म्हणतो, कारण तिथं मंदिरं बरीच आहेत. रिलिजियस पर्यटनाच्या आहे ना आपण तो घाट सगळा हे करायला त्याला सुद्धा शासनाने साधारण एकशे वीस एकशे पंचवीस कोटी रुपये दिलेले आहेत. असे अनेक प्रकल्प आपण हाती घेतोय आणि हे सर्व हे करण्यासाठी आपल्याला भाजप बरोबर सातारकरांना राहिलं पाहिजे. बाकी समोर जे आपण विरोधक बघितले तर त्यांचा काही अजेंडा नाही, काही त्यांच्याकडे काम नाही, नुसतं उभा राहायचं, विरोध करायचा, नुसतं नगरसेवक व्हायचंय, नुसतं पदावर बसायचंय. आणि काही लोक अशी आहेत ज्यांचं नगरपालिकेमध्ये याआधी काय काय कारनामे त्यांनी केलेत ते सगळे आपण व्हिडिओ बघितलेले आहेत. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे मागले म्हणून कॉन्ट्रॅक्टरनं येऊन नगरपालिकेमध्ये आजच्या ज्या समोरच्या उमेदवार आहेत त्यांच्या नवऱ्यांना मारलं होतं, तो तो व्हिडिओ अख्ख्या जगामध्ये प्रसिद्ध झाला होता. की कॉन्ट्रॅक्टरनं त्यांच्या नवऱ्यांना येऊन नगरपालिकेमध्ये मार मारहाण केली होती. की काम अडवतात आणि पैसे मागतात. असल्या लोकांबद्दल बोलायचं काय असं?
साहेब, मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी मतदारांना एवढंच आवाहन करेन की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार किंवा भाजपची नगरपालिका व्हावी या दृष्टीनं आम्ही म्हणजे आपल्या पुढे आलोय. आमच्याकडं भाजप आणि आमच्या सर्वांकडे एक सातारचं विजन डॉक्युमेंट झालं म्हणून तयार आहे आणि सातारचा सर्वांगीण नियोजनबद्ध विकास करण्यासाठी भारतीय जनता पार्टीशिवाय आपल्याला सातारकरांना पर्याय नाही व सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या आपल्या अधिकृत उमेदवारांच्या मागे उभं राहावं हीच माझी विनंती आहे.